पुण्यात मुसळधार पाऊस, रस्ते व घरे पाण्याखाली. कार्यालयांना व शाळांना सुट्टी देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. महत्त्वाच्या कारणाशिवाय घराबाहेर न पडण्याचं नागरिकांना आवाहन. मुंबईसह उपनगरातील सखल भागात मुसळधार पावसामुळे साचलं पाणी, रेल्वे व रस्ते वाहतुकीवर परिणाम. रस्त्यावर पाणी साचल्याने नागरिकांना वाहतूक कोंडीशी सामना करावा लागतोय, तर लोकल सेवा देखील विस्कळीत होऊन सर्व लोकल पंधरा ते वीस मिनिटे उशिराने धावत असल्याचे पाहायला मिळतंय. नवी मुंबईतही रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. या पाण्यातून वाट काढताना वाहन चालक त्रस्त झाले आहेत. तर मुंबई apmc परिसर व मॅपको मार्केटच्या रस्त्यावरही सकाळपासूनच पाणी साचायला सुरुवात झाली. ठाण्यात जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. सखल भागातील रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं असून रस्ते पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातील सर्व शाळांना व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू असून वाई तालुक्यात पावसाचा जोर वाढला आहे. तीन गावांना जोडणारा साकव पूल पाण्याखाली गेला असून वाड्या व वस्त्यांचा संपर्क तुटला आहे. मुसळधार पावसामुळे डोंगर उतारावरून पाण्याचा लोंढा वाहताना पाहायला मिळतोय. सिंधुदुर्गात आंबोली घाटात दगड रस्त्याच्या मधोमध पडल्याने वाहतूक बंद झाली आहे. सकाळी आठ वाजता ही घटना घडली. हलक्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू आहे. दरड हटवल्यानंतर आंबोली घाटातील वाहतूक सुरळीत होईल. कोल्हापुरात पंचगंगेचं पाणी शहरात शिरल्याचं पाहायला मिळतंय. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी गाठली असून एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. लवासा सिटीला देखील पावसाचा फटका बसलाय. दरड कोसळल्यामुळे दोन विला दरडीखाली गेल्या आहेत. कल्याणमध्ये उल्हास नदीने पाण्याची पातळी ओलांडली आहे. कल्याणच्या दुर्गाडीमधील गणेश घाटाजवळील पाणी पातळी वाढली आहे. महाबळेश्वरमध्ये देखील रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला असून प्रसिद्ध धबधबा पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे.